Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. पोलीस अधीक्षक डॉ.अभिनव देशमुख साहेब यांनी इंदापूर पोलिसांना अवैध गुटख्याच्या बाबतीमध्ये कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज पहाटे लोणी देवकर भागामध्ये इंदापूर पोलिसांची टीम नाकाबंदी करत असताना नाकाबंदी दरम्यान कर्नाटक येथून मुंबईच्या दिशेने निघालेला ट्रक, त्याचा क्रमांक K 56 5588 हा ट्रक ताब्यामध्ये घेऊन सरकारकडे विचारपूस केली असता चालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. दोन पंचांच्या उपस्थितीमध्ये ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला तंबाखू मिश्रित गुटखा एकूण 50 बॉक्स, किंमत रुपये 24,75,000 व 10 चाकी ट्रक असा एकूण 49,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल इंदापूर पोलिसांनी जप्त केलेला आहे. सदर ट्रक चालक व मालक यांच्याविरुद्ध भादवी कलम 328 व इतर कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक डॉ.अभिनव देशमुख साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री मिलिंद मोहिते साहेब, माननीय DYSP Shri Ganesh Ingale साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर पोलिसांनी केली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.